तर नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत नाशिकच्या घरी. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, काल आपण सगळी पॅकिंग वगैरे केली आणि तुम्ही शॉर्ट्स बघितलेच असतील की कशाप्रमाणे आपण बसमध्ये ट्रॅव्हल केलं आहे. आणि आज आम्ही सकाळी 8:30 वाजता पोहोचलो. ॲक्च्युली आज आहे Lakshmi Pujan, सो घरामध्ये सगळी तयारी वगैरे चालू आहे. तुम्हाला दाखवतो. हा आहे आपला हॉल, ठीक आहे. अशा काही पद्धतीने हा आपला हॉल आहे, तुम्ही बघू शकता. आता वाजले आहे दुपारचे 12. सगळं आवरून निवरून झालं आहे. कशू गेली आहे तिच्या बाबांसोबत बाहेर फिरायला. प्रियंकाची इथे चालू आहे रांगोळी. काय करते प्रियंका?
रांगोळी काढते.
रांगोळी काढते का?
4 वाजेपर्यंतच पूजेचा मुहूर्त आहे म्हणून रांगोळी काढते. नाहीतर लेट केली असती तयारी, पण आता लवकर
रांगोळी काढायला तुला खूप लवकर काढते असं नाही वाटत आहे का? 12 वाजता.
कारण मी ते याचा यूज करते. मला येत नाही, पण मी याच्याने काढते.
अच्छा,
पण मला आवडतं काढायला, येत नाही तरी आवडतं.
असं नाही, मी उलटं बोलतोय. 12 वाजता म्हणजे खूप लेट नाही होऊन गेलं रांगोळी काढायला?
नाही, आपण असंही संध्याकाळी करतो ना Lakshmi Pujan, पण यावेळी 4 वाजेचाच मुहूर्त आहे, मग लवकर पूजा करावी लागेल.
म्हणजे मग लवकरच लागावं लागेल.
आणि आता रांगोळी वगैरे काढून झालं का लगेच पूजाची तयारी करायची.
बघ किती मोठा होतो हा.
हे बघा मित्रांनो, हा आहे सनी,
मोठा होतोय, मोठा होतोय हो, ते सांग.
नाही हो, छान आलं.
माझा छोटा भाऊ.
छोटा का? ए नको, तो नको रे काढू.
तो थोडा शाय आहे, पण ॲट the same time तो, हां नाही, सवय आहे त्याला, असं काही नाही.
त्यांना अजून सवय नाहीये.
थांबा मी तुम्हाला दाखवतो सनी काय करतोय.
नको काढू, कशाला काढतोय? ठेव.
अरे राहू दे, अरे राहू दे, येऊन जाईल ब्लॉगमध्ये.
नाही.
तर गाईज तो ॲक्च्युली चेंज करत होता त्यामुळे.
खरी मजा, खरी मजा तेव्हाच येते जेव्हा तो कोणी म्हटलं आपल्याला की मला नको घेऊ ब्लॉगमध्ये, मुद्दाम त्यालाच घ्यायचं.
ते अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी घर आहे.
तुम्हाला इथला बाल्कनीचा व्ह्यू देतो. हे बघा, इथे आपला आकाशकंदील लावलेला आहे. हा आपला बाल्कनीचा व्ह्यू आहे. समोरच एक बंगला आहे. हे असं काही परिसर आहे आपला. इथे आपली तुळस, हा आपला मेन रोड. या ठिकाणी खूप ग्रीनरी झाली आहे. अशा काही पद्धतीने. चला तर आता मी तुम्हाला एक छोटंसं हाऊस टूर देण्याचा प्रयत्न करतो. आपण आत्ता हॉलमध्ये होतो. हॉलमधून आपण आता आलेलो आहोत किचनमध्ये. सो हा किचन आहे. किचनच्या खिडकीमधून हा असा व्ह्यू बघायला भेटेल. बघा, इकडे स्टोव, समोर देखील एक विंडो आहे किचनच्या समोरच. आणि हा आहे आपला बेडरूम नंबर 1. इथेच आपण छोटंसं केलेलं आहे देवघर, तुम्ही बघू शकतात. हे आपलं देवघर आणि ही मी केली आहे पूजा. हे शंकर महाराज, जय शंकर, तुम्ही बघू शकता गाईज. आणि ह्या ठिकाणी आपल्याला करायची आहे लक्ष्मीपूजनाची तयारी, तर त्यासाठी इथे सगळं सेटअप चालू आहे. आणि हा आहे बेसिकली माझ्या भावाचं वर्क फ्रॉम home असतं, तर हे त्याचं वर्क फ्रॉम होमचं सेटअप आहे, तुम्ही बघू शकता. लॅपी, 2 स्क्रीन. त्याला आर्ट खूप आवडतं सनीला, त्यामुळे हे बघू शकता. आता हे इकडे किचन तुम्हाला दाखवलं, बेडरूम नंबर 1. हा इकडे हॉल, इकडे बाहेर प्रियंका आहे आणि हा आहे मास्टर बेडरूम, जिथे आत्ता सनी चेंज करतोय. तर एकच मिनटं मी पहिले बघून घेतो.
नको बोलू जाऊ. हो जाईन.
तर मी तुम्हाला गाईज सनीला तर नाही दाखवू शकत, पण मी तुम्हाला रूम टूर देतो. हा आहे मास्टर बेडरूम, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर इकडे हे आहे कबोर्ड्स, हा इकडे बेड, इकडे देखील एक विंडो आहे, तुम्ही इकडे व्ह्यू बघू शकता. जो मी तुम्हाला बाल्कनीतून व्ह्यू दाखवला तो सेम व्ह्यू तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. जसं की हा एक समोर बंगला आहे, सेम ॲज it is जे मी आता तुम्हाला बाल्कनीमधून दाखवलं तेच इथे आहे.
तर इथे काही प्लांटेशन पण केलं आहे आपण. आत्ता तर मोस्टली तुळसच आहे. इथे फ्लावर्स पण होते ना, फ्लावर्स वगैरे.
अरे
तर बघा हाय गाईज, हा आहे बॅम्बू. बरोबर आहे. तर सनीचा आउटफिट मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेल. आधी त्याला प्रॉपर रेडी होऊन जाऊ द्या, मग दाखवतो. बरोबर आहे, एकदम बरोबर आहे, बरोबर आहे, राहू दे. तर मित्रांनो स्वागत आहे परत एकदा. तुम्हाला विचारायचंच राहिलं, तुमची कशी चालली दिवाळी, मला प्लीज कळवा कमेंट्समध्ये. आणि इथलं तुम्हाला मी दाखवतो काय चालू आहे सध्या. तर या ठिकाणी आहे कशू. कशू इथे बघा समया वगैरे घेऊन मस्त खेळतीये. आणि हा कशूला एक न्यू ड्रेस आलेला आहे, बघा किती क्यूट दिसते कशू. कशू कशू टाटा बेटा, इकडे पाहून टाटा कर. तर कशू तसं चालूच राहील असं खेळणं. इथे आपण मांडणार आहोत पूजा Lakshmi Pujan आची. हा आहे देवारा, तुम्हाला जसं की मी दाखवलाच. आणि बघूया प्रियंका काय करतीये. काय करती प्रियंका,
स्वयंपाक,
काय बनवतीये?
वरण, इकडे भेंडीची भाजी, तिकडे डाळ शिजवली, अजून भात बनवायचं बाकी.
तर या ठिकाणी भेंडी आहे, भेंडी कटिंग करायची बाकी आहे का?
हो, आता सुरुवात केली.
आणि आतापर्यंत काय काय कटिंग केली तू?
वरणासाठी हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर जे बेसिक असतं ते.
बरोबर,
आणि इथे भाजीसाठी हिरवी मिरची, लसूण दळून घेतलेले.
ओके. या ठिकाणी हे दूध आहे I guess. Okay,
हा, आता दूध वगैरे तापून ठेवलं.
याच्यात काय ओपन कर,
कशा चपात्या तयार आहे, रेडी.
रेडी आहे का? डन आहे. आणि ह्या कुकरला दे.
सकाळी केले होते पोहे नाश्त्यासाठी. कुकरमध्ये डाळ शिजली, आता डाळ झाली का एक साईडला डाळीला फोडणी देते आणि लगेच भाजी बनवते.
राईस पण बनवायचा आहे ना?
हा, राईस सगळ्यात शेवट लावायचं, म्हणजे गरम गरम राहील असं.
ओके, म्हणजे फक्त पोळी रेडी आहे, बाकी तू बनवते सगळं. बरोबर.
अशी चालली आमची तयारी. इथे काही स्वीट आहे, इथे रसगुल्ला, गुलाबजामुन, इकडे काही स्वीट आणून पडलेले, इकडे काही आहे आणि अजून फराळ आणायचं बाकी आहे, ते आणते.
अजून तर गाईज बाकी आहे. या ठिकाणी सोनपापडी आहे दोन प्रकारची.
हे आलेलं आहे, म्हणजे
ही बघ, ही चॉकलेट सोनपापडी आहे, तुम्ही बघू शकता.
हे काजू आहे, सिंपल सोनपापडी, असं सगळं आहे.
आणि ही
आता आमच्या घरामध्ये अशी चालली दिवाळी. तुमच्याकडे कशी चालली ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता सर्व पाहुणे वगैरे येतील, तर मस्त आपण आता सगळं सेलिब्रेट वगैरे करणार आहे.
ती बघ, ती बघ काय करते, तिला बोलव इकडे पटकन.
कशी तू काय करते बाळा?
चल बेटा इकडे, तो रिमोट घे तिच्याकडनं. चला बेटा, भूर जायच्या. बघा गाईज, बघा तिचं काय चाललंय.
तर इथे आम्ही मांडणार आहे आता पूजा. आपण बघू इथे बेडरूममध्ये इथं मी समई वगैरे सगळं धुवून वगैरे ठेवलेलं आहे.
पण ही आमची छोटी समई काही ती समई नाही राहू देत.
कशूने आज दिवसभरामध्ये 2 ते 3 ड्रेस बदलून झाले आंघोळ केल्यापासून. हा पण तिचा न्यू ड्रेस आहे.
हा तिसरा ड्रेस आहे तिचा हा, तो पण न्यूवाला. आजच्या आज तिने 3 ड्रेस चेंज केले नवीन. चल बेटा चल, इकडे चल, हॉलमध्ये जाऊ आपण, चला चल तर इकडे ये.
बाळा नको सोड. तर अजून नाईटला पंत्या वगैरे लावू मस्त घरामध्ये पूर्ण. आणि गॅलरीमध्ये लाइटिंग पण लावायची बाकी आहे, कारण आम्ही आजच इथे आलो आणि भैयांचा पण जॉब वगैरे चालू होता, म्हणजे माझ्या दिराचा, तर मग ते पण कंटिन्यू बिझीच होते. आणि हॉलमध्ये आहे एवढा पसारा, तो पसारा आवरून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. म्हणजे हा पसारा तर हेच आवरून घेतील दोघं जण. आणि बेसिक म्हणजे कशूचाच पसारा आहे, बाकी सगळं क्लीन आहे घर. आणि इकडे आहे गॅलरी, इकडे दाखवा.
बाकीचं घर तर क्लीनच आहे. हो, गॅलरी तर मी दाखवलीच.
तर इथे आम्ही इथे आपला आकाशकंदील लावलेला आहे. आकाशकंदील लावल्याशिवाय दिवाळी वाटतच नाही.
बरोबर.
तर इथे अशी झाली आहे तयारी सर्व. चला आकाशकंदील बघ.
चला बाहेर जायचं कशू, चल बाहेर जाऊ ना आपण. हे बघ काय बघू आता, चल बाहेर बाहेर बाहेर. ते रिमोट घेऊन घे.
हे बघ आकाश, काय बाळा हे काय, हे काय?
काय आहे बेटा, काय आहे कशू?
तर इथून खूप छान व्ह्यू येतो.
आकाश कंदील आहे. तुम्ही गाईज व्ह्यूज बघू शकता, खूप अप्रतिम असा सुंदर असा निसर्ग विस्मय.
तर नाईटला इथे खूप छान वाटतं आणि एकदम थंड अशी AC सारखी हवा पण येते इकडनं, खूप छान वाटतं.
तुम्ही फक्त एकदा व्ह्यू चेकआउट करा.
इकडं मोकळा परिसर आहे आणि पावसाळ्यात इथे खूप छान वाईब येते, खूप छान वाटतं.
हो
तर ही गॅलरी आम्ही संध्याकाळी थोडी मोकळी करू, म्हणजे आपल्याला पण बघायला वगैरे छान वाटेल आणि आम्हाला पण छान वाटेल. दिवे वगैरे लावू इथे मस्त छान करू.
हो,
आणि इकडे मस्त झाडं वगैरे ठेवलेले आहे, तुळस वगैरे, तिथे पण देवाची पूजा वगैरे करू. सकाळी पण केली पण आता परत करू. तर असं आहे आमचं घर. आपल्याला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपली दिवाळी कशी चालली आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आम्ही जे पुढचे दिवाळीचे ब्लॉग आहे ना ते आपण कंटिन्यू करू.
कंटिन्यू करू. हो गाईज, ही बघा, ही कशूची doll, new new doll, two two doll.
बघा कशूच्या डॉल, तिला फार बार्बी डॉल आवडतात. ह्या दोन्ही तिच्या डॉल आहे. ही तिची एक पर्स आहे आणि ही एक नवीन डॉल आली कशूला.
हे बघा गाईज, ती कशी प देते. कशू प दे, कशू कशू प दे, नको नको बाहेर नको नेऊ तिला बेटा, बेटा नो नो नो, चल आतमध्ये ये, चल बाहेर नाही, बाहेर नको घेऊ.
इकडे ये बाळा.
हे घे, हे घे, तिला प दे, प दे बरं तिला. हे बघा गाईज, बघू शकता तुम्ही कशी प देते ती. तर गाईज मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की हे आता व्लॉग्स, आता यापुढे जेवढे पण व्लॉग्स येतील हे आता पार्ट्समध्ये येणार आहे, पार्ट 1 पार्ट 2. तर बेसिकली हा होता पार्ट 1 व्लॉगचा आणि याचा पार्ट 2साठी तुम्ही वेट करा, तो देखील लवकरच अपलोड करण्यात येईल.
तर थोडी धावपळ वगैरे चालू आहे, त्यामुळे तुम्ही असं नका समजू की इग्नोर करते व्हिडिओला.
याच्या पुढे <laughs> नाही नाही गाईज, अजिबात ते इग्नोर नाही करत आहे.
हा ना, दिवाळी आहे, दिवाळीची थोडी धावपळ चालली.
बरोबर. हे इकडे या मॅडमांचं काय चालू आहे बघा, असं चालू असतं यांचं. उतरा, चला उतरा खाली, उतरा पटकन खाली, इकडे इकडे, बोट पकड माझा, बोट पकड, हळू हळू, पडशी, पडली पडली. चल इकडे चल, चल बेटा, चल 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 कशू, हे बघ मी भूर चाललो. तर या ठिकाणी प्रियंकाचं चालू आहे क्लिनिंग, कारण तिला स्वच्छता खूपच आवडते.
थोडंसं म्हणजे ओलं ओलंच क्लीन करून घेतलं का टेन्शन नाही नंतरच.
या ठिकाणी आता भेंडी आहे, ती फक्त कटिंग करून भाजी वगैरे रेडी करेल. चला तर आता ही प्रोसेस तुम्हाला दाखवतोच मी.
आता स्वयंपाक झाल्यावर भेटतो परत एकदा, तयारी वगैरे करून.
हां, आता स्वयंपाक झाल्यावर भेटतो.
कशू टाटा. कसं?
बघा ना तिकडं हळूहळू घ्या.
अरे ते रिस्की आहे तसं. ते बघ, ते बघ कशू, रिस्की आहे बरं का तसं. बाजूला होऊन जाय. काय बोललो होतो मी? मी काय बोललो होतो?
अरे
बोललो होतो ना मी रिस्की आहे तसं. <laughs> तसं नाही पण नका ठेवू तसं. त्याच्यामध्ये पॉवर लई आहे आणि तिथे टेन्शन काहीच नाही आहे.
पप्पा त्या रॅकला लावा नाही रॅकला.
त्याच्या जागी बरोबर आहे.
<laughs> पळायला रेडी राहा, पहिलेच सांगतोय.
भैया इकडे घुसू शकतो.
मी काय म्हणतो, त्याच्या याच्यात लावाय.
हा नाही चालणार त्याच्यात. अरे ते नाही चालणार.
मग पळू कसे? ओ, ही बाकीची पिशवी उचलून घ्या भैया, इकडे इकडे आला तर.
हे भोई उचलून घेते, त्याच्यामध्ये पावर इतकी राहते ना.
दादा एवढं लांब
<laughs> ती पण असते.
पिल्लं पण असते बाप्पा.
लांबवा लांबवा. मी काय सांगतोय,
मंगल भवन.
हे काही कामाची नाहीये, बकवास क्वालिटी देऊन दिलेली त्याने, लिटरली येड्यात काढून दिले.
त्याच्याकडे गेली पळून.
आता तर जायला पाहिजे होता ना मग. भंगार आहे.
काही कामाची नाहीये.
हसत होती. थोडी हसत, ती पण हसते.
कशू
वरती नाही जाते असं.
तू शांत बस.
<laughs> हे होय, शांत बस, बाजूला होऊन जा.
जाईल का देवाचा? तुला दाखव ना, तू घेऊन काय असं इकडे उभं राहतो.
तसं नाही, पण ती शिट्टी पण वाजत नाही. शिट्टीवाले दिली ना हे,
नाही तर काय
शिट्टी पण नाही वाजत आहे त्याची. इकडे थोडं लांब होय का तिला दाखव, दिसेल असं दाखव.
आपण शॉर्ट आहे का?
हे एकदम बेस्ट आहे. आता पाहिजे झाड
गाडी पेटी एकच आणली.
काडी दोन आणलेले आहे ना, काय ग ती पाय अजून एक
मी काय म्हणतो, गाडी पेटी कुठे आहे?
अगरबत्ती लावून घे.
खाली बोलायचं
ए भोये,
ए जी मंगल भवन.
मी आजच हॅपी दिवाळी.
Thank you.
<laughs> या या.
का चाल रे पेटून.
हा?
कर ना ते, लाव ना सनी. काडी पेटी कुठे? ते ठेवून दे ना, तिथे ठेवून दे ना, याच्यावर ठेवते, त्याच्यावर ठेवून दे ना. हा राहू दे तसंच राहू दे.
ते पेट गेलं सोनन साहेब,
हा
इथं खाली ठेवला असता,
हे गवत वाळलेलं आहे, इकडे ठेवा, इकडे
इथे खाली जास्त
इकडे आणा ना.
इथे ठेवा भैया. ते फटाके बाजूला कर.
ते फटाके बाजूला करून घे,
किंवा मी तर या कोपऱ्यात ठेव, नाही तर हे कोपऱ्यात बांधलं.
इथे वरती ठेवलं तरी चालेल.
नको गोष्टी जायचं तर करू. घे रे दुसरं.
आण रे दुसरं सनी,
काय तिथं हा ये ना ठेवला दुसरं.
आण ना, लाव ना दुसरं, काढ त्याच्यातून,
ठेव इथं दोन घे ते दोन.
ठेव ठेव.
ठेव रे खाली ठेव.
काय कशू काय ही, नको नको नको, परत उचलून घे तिला.
हा ती गमत तिला आवडतं, हे तिला आवडतं झाड.
नाही ग, मागे पकड, हात पकडून ठेव, हात पकडून ठेव तिचा.
हात पकडलाय ना,
ठेव बरोबर ठेव.
थांबा थांबा, ते लांब करा बर का.
अरे घे रे दुसरं.
घे रे दुसरं घे.
तिला आवडतंय बघा झाड.
अरे ठेव.
तिला पण घ्यावं.
थांबा, लांब करा ते, लांब करा. ठेव रे दुसरं ठेव सनी, जा ठेव ठेव.
ते बघ काय लावलं.
काय कशू काय,
लाव.
लाव लाव.
त्याला करतो का तू?
काय आहे कशू?
त्याला नको लावू, खाली ठेव.
अय त्याला नको लावू, पकडून ठेव प्रियंका, तिला कडेवरच धरून ठेव. लाव लाव, तिच्या हातात दे फक्त, पकड बर का, ओढून सोडू नको ते, फक्त धरून ठेव.
काढा दुसरं काय.
काढ अजून काय सनी, बटरफ्लाय लाव ना मग, लाव ना लाव ना.
उडल पण ती
हा नाही उडणार आहे का? कोपऱ्यात, तिकडे कोपऱ्यात लाव, पकडून ठेव बरं का, तिच्या हातात देऊ नको.
लांब.
हा ठेव थोडं. ते बघ आता प्रियंका, हे बघ बर का. घे रे पटकन. काहीच कामाचं नाही आहे पण.
अच्छा.
काहीच कामाचं नाही आहे.
घे ना दुसरी
हा, ते वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण.
थांबा.
दुसरी गाडी का?
हा लागले लागले. अरे यार नाही लागले.
ठेवून द्या तिथेच.
ठेवून द्या त्याच्यावर, ठेवून द्या, ठेवून द्या. काय रे बकवास क्वालिटीचे फटाके, काही कामाचे नाही आहे.
चाल दुसरं जा.
नाही नाही, काही कामाचे नाही आहे फटाके.